किती करू भारतीय संविधानाचा जागर, किती उपकार मानू त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, किती उराशी बाळगू भारतीय संविधान. भारतीय राज्यघटना जर नसती तर इथल्या जातीयवाद्यांनी, सनातन्यांनी, धर्ममार्तंडांनी मनुस्मृतीच्या नावाखाली आमचा काय वापर करून टाकला असता. किती उतरंडी जातीच्या आणि किती उतरंडी शोषणाच्या आणि शोषकांच्या तयार केल्या असत्या, काय झालं असतं. पण त्याच 26 नोव्हेंबरला भारतीय संविधान त्या ठिकाणी तुमच्या माझ्यासाठी निर्माण झालं. तो संविधान दिन साजरा करत असताना एवढंच म्हणावं लागेल, खरंच हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, खरंच हा भारत पुरोगामी भारत आहे. आमच्या महाराष्ट्राने एवढं काही देशाला दिलंय, नुसते महापुरुषच दिले नाहीत साहेब. आज देशातला प्रत्येक माणूस सन्मानाने जे जगतो ना, ते ते उपकार भारतीय राज्यघटनेचे आहेत, ते आपल्या भारतीय संविधानाचे आहेत. फक्त आमच्या लोकांना कळत नाही. जातीवादी लोकांच्या जातीवादी कळपामध्ये एवढे मस्तवाल झालेत, काही दीड दमडीचे सनातनी तर भारताच्या राज्यघटनेला फाडलं हो त्या दिल्लीमध्ये. आम्हाला प्रश्न तिथंच पडतो, ही एवढी निर्बुद्ध लोक समर्थक तरी कशाचे? देशाच्या कुठल्याही नेत्यांनी किंवा राज्यातल्या किंवा तिथल्या राज्यातल्या कारवाई केली का नाही माहित नाही. कारवाई झाली पण असेल हो. काय हो विचारा, ज्यांना प्रतिनिधित्व मिळालंय, ज्यांना हक्क अधिकार या देशाचा नागरिक म्हणून, आणि तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, तुम्ही मराठा असू द्या, तुम्ही 18 पगड जातीतले असू द्या, 12 बलुतेदार असू द्या, तुम्हाला समजण्यासाठी सांगतो, SC असू द्या, ST असू द्या, OBC असू द्या किंवा ओपन मधले असू द्या, केली का नाही खरं सांगा. डॉक्टर आंबेडकरांनी तुमच्यासाठी तुमची व्यवस्था भारतीय राज्यघटनेत 1950 ला फिट करून टाकली. आता बाबासाहेब बौद्धांचे आहेत, मग आपला काय संबंध आहे का? नाही. मी माझ्या जातीचा, माझ्याच जातीत कोणतरी महापुरुष जन्मलेला असतो, तोच माझा सर्वोच्च, बाकी कुणी नाही. हे तुमचे प्रायव्हेट लिमिटेड विचारधारा तिकडच. इथं काय चालणार आहे तुमच्या माझ्या आयुष्यात, देशात आणि आपल्या आसपास प्रपंचापासून? ज्या ज्या महापुरुषांनी तुमच्या माझ्यासाठी विचार दिले, आयुष्य वेचलं, त्या सगळ्या महापुरुषांना पहिल्यांदा नतमस्तकच झालं पाहिजे. पण ते कोण करायला लावतं? विचारांची नाळ अशीच नाही जोडली जात.
राज्यघटनेमध्ये किंवा बाबासाहेब ज्यावेळेस कुठलंही लिहायचे, मी बऱ्याच वक्त्यांचं त्या ठिकाणी ऐकलंय, वाचलंय सुद्धा, जय शिवराय लिहायचे. काय हो कनेक्शन त्या दोघांचं? महाडला जा, तिथलं चवदार तळ्यातलं पाणी पहा, तो सत्याग्रह आठवा आणि लगेच तिकडं रायगडाकडे बघा. एक त्या रायगडावर आणि दुसरा चवदार तळ्यावर, लक्षात येईल विचारांचं नातं. शिवाजी महाराज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ग्रेट वाटत असतील, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र ठेवणारा, नांदवणारा, त्यांची जपणूक करणारा राजा हा सगळ्यांचा होता. का हो कुणाला कळू दिलं नाही? लक्षातच कुणाच्या आलं नाही? आलंय सगळ्यांच्या लक्षात, पण ती चिकित्सा पाहत नाहीत. शाहू महाराज असतील, महाराज सयाजीराव गायकवाड असतील, त्यांच्या विचारांची जी ठेवण होती, जी विचारधारा होती, बाबासाहेबांच्या विचारांमध्ये नसल प्रतिबिंबित झाली त्या संविधानामध्ये सुद्धा. शिक्षण वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तो गुरगुरणार आहे, पण तो कधी गुरगुरल? ज्यावेळेस त्याला त्याचे हक्क अधिकार मिळतील. आहे का आमची अशी तयारी? आहे का आमची तशी पद्धत? नाही. सरकार कुणाचंही येऊ द्या, नेते कुणी असू द्या, कुणीही कुठेही उड्या मारतात, ते फक्त नाव घेतात. आम्ही छत्रपतींच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. काम मात्र बरोबर त्यांच्या विचारांच्या विरोधात करतात. नावाला पुरोगामी म्हणणारे बरेच तुम्हाला गल्लोगल्ली दिसतील, काडीचेही कामाचे नसतात. त्याच्यापेक्षा स्पष्ट सनातनी परवडले आपल्याला, ते माहिती तरी. हे लय डेंजर. अहो, एखादी चुकीची घटना देशात घडली, असं घडायला नव्हतं पाहिजे असं म्हणतात, पण त्याचा विरोध करणारे किंवा त्याच्या विरोधात लढणारी माणसं आम्हाला कधी पाहायला मिळणार आहेत? म्हणून भारतीय राज्यघटनेचा जागर झाला पाहिजे. खरं तर मला संविधान दिनाच्या निमित्तानं एवढं सांगावंसं वाटतं आणि सांगायला अभिमानाने तुमच्यापर्यंत व्यक्त व्हावंसं वाटतं, जोपर्यंत शाळेमध्ये, पाठ्यपुस्तकामध्ये, प्राथमिक शाळेमध्ये भारतीय राज्यघटना शिकवली जाणार नाही, त्याची ओळख परेड होणार नाही, प्रिअम्बल आणि भारतीय राज्यघटनेची म्हणजे आपल्या संविधानाची उद्देशिका जोपर्यंत वाचली जाणार नाही, वाचन होणार नाही, तोपर्यंत संविधानाचं महत्व कळणार नाही. प्रत्येक विद्यार्थ्याच्या नजरेखालून, हाताखालून भारतीय राज्यघटना गेली पाहिजे. घराघरात भारतीय राज्यघटनेचा अभ्यास झाला पाहिजे. बघा लोकशाही अजून किती मजबूत आणि बळकट होईल. लय तुमच्या जातीच्या उतरंडी मस्तवाल झाल्या, धर्माच्या तर बोलूच नका. पण ज्यावेळेस भारतीय म्हणून तुम्हाला अभिमानाने मी भारतीय म्हणून सांगण्याची हिंमत ज्यावेळेस वाटेल, मला हाच संविधान दिन अजून अभिमानाने कुटुंबासहित सुद्धा साजरा करण्याची हिंमत या लोकशाहीनं दिलेली आहे, ते अजून मजबूत होईल.
भारतीय राज्यघटनेसमोर तुम्ही कुठल्या जातीचे, धर्माचे अजिबात शून्य किंमत आहे. तुम्ही भारताचे नागरिक आहात. तुम्हाला जगण्याचा सर्वोच्च अधिकार आपल्या इथल्या लोकशाहीनं, संविधानाने दिलाय. आम्हाला माहीतच नाही साहेब, जन्माला आलोय, जगतोय, जसं जगायचंय तसं जगतोय, कधीतरी मरणार आहे. पण लक्षात घ्या, कसा जन्मलोय हे तुमच्या माझ्या हातात नसतं, पण जगायचं कसं ताठमानेनं, सन्मानानं हे तुमच्या माझ्या हातात आहे. आणि सन्मानाने सगळेच लोक मरणार आहेत, परंतु ज्या दिवशी जाऊ त्या दिवशी इतिहास रचलेला असेल, लोक तुमचं कौतुक करणार. अशी व्यवस्था तुम्हाला आम्हाला निर्माण करावी लागेल. त्याच्यासाठी भारतीय राज्यघटना आहे. आमचे मूलभूत हक्क अधिकार, आमची इक्विलिटी, आमचं सगळ्यांना सोबत घेऊन जाणारं स्वातंत्र्य, आमची समानता, आमची बंधुता, आमची धर्मनिरपेक्षता, आमचा सामाजिक न्याय कुठे आहे तो अजून मजबूत करण्यासाठी तुम्हाला आम्हाला कष्ट घ्यावे लागतील. म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, घराघरापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत प्रबोधनाच्या माध्यमातून संविधानाचा जोपर्यंत जागर होणार नाही, सरकारच्या वतीनं तो केला जाणार नाही आणि तुम्ही आम्ही माणसं संविधान डोक्यावर घेत असताना जोपर्यंत डोक्यात घेणार नाही तोपर्यंत माणूस म्हणून जगण्याला सुद्धा हक्क अधिकार सुद्धा नाही किंवा ती मजा सुद्धा येणार नाही. म्हणून भारतीय राज्यघटनेचं घराघरात वाचन झालं पाहिजे, शाळेमध्ये ते पाठ्यपुस्तकात शिकवलं गेलं पाहिजे. आणि भारतीय राज्यघटना जोपर्यंत पाठ्यपुस्तकात शिकवली जाणार नाही तोपर्यंत प्रत्येक भारतीयाला त्याचं महत्व कळणार नाही. लहान मुलांना जर भारतीय राज्यघटना आणि त्याची कलमं कळाली तर गावगाड्यातला कुठलाही समाज असू द्या, जेवढी काही गुन्हेगारी आहे ना, जे काही चुकीचं वागतात त्याच्यावर सुद्धा आळा बसेल आणि एक सक्षम चांगला नागरिक म्हणून या देशात तो स्वतःचं नाव लौकिक करेल, असं या संविधान दिनाच्या निमित्तानं वाटतं. आणि एक संविधानाचा समर्थक म्हणून मला या देशाचा, संविधानाचा आणि तुमचा अभिमान वाटतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.